सन्मान्य व्यासपीठ, रत्नपारखी परीक्षक आणि निरीक्षक व इथे बसलेल्या बाल मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझा विषय आहे संस्कारांचे महत्व. संस्कार संस्कार म्हणजे काय हो? संस्कार म्हणजे गुणांचा गुणाकार आणि दोषांचा भागाकार. गुणांचा गुणाकार म्हणजे आपल्या स्वतःतील गुणांची वाढ करणे. दोषांचा भागाकार म्हणजे आपल्या स्वतःतील दोष कमी करणे. संस्कार म्हणजे शिस्त, विनम्र भाव, थोरा मोठ्यांचा आदर. संस्कार म्हणजे माणुसकी. आपले संस्कार आपल्या वागण्यातूनच दिसून येतात. आज जरी आपण एखाद्या व्यक्तीशी चांगले वागलो तरी ती व्यक्ती आपल्याशी वाईट वागली तर त्या व्यक्तीवर झालेले संस्कारच दिसून येतात असे म्हणता येईल. My brothers and sister of America या एकाच वाक्याने जग जिंकणारे स्वामी विवेकानंद आणि हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि मातृप्रेमाचे बहर मंगल स्तोत्र ज्यांनी श्यामच्या आईच्या रूपाने सांगितले ते पूज्य साने गुरुजी. त्यांच्या कर्तृत्वातून त्यांच्या झालेले संस्कारच झळकतात. संस्कारांची रुजवणूक होते ती लहानपणापासूनच. म्हणतात ना, लहान मूल अनुकरण प्रिय असतात. लहान मूल म्हणजे मातीचा गोला, त्यांचे मन म्हणजे कोरी पाटीच. श्यामच्या आईने श्यामला घडवले म्हणतात जगाने साने गुरुजी पाहिले. जिजाऊनी शिवराय घडवले म्हणतात स्वराज्य निर्माण झाले. संस्काराने घडतो मानव, संस्काराने घडतो मानव. पण आजच्या धावपळी युगात स्वतःच्या मुलावर संस्कार करायला आई वडिलांना वेळच नाही. दोघेही कामाला जातात. मग मुले मोबाईल, टीव्हीवर आपला वेळ वाया घालवतात. पहिल्यासारख्या कुटुंब पद्धती राहिल्या नाही. विभक्त कुटुंब पद्धतीमुळे कोणीच कुणाच्या मुलाकडे लक्ष देत नाही. रात्री झोपताना ऐकायला मिळणाऱ्या आजी आजोबांच्या गोष्टी दुर्मिळ झाल्या आहेत. यातून घडणाऱ्या नव्या पिढीला इंटरनेटवरील गेम, टीव्हीचा अतोनात वापर करून चुकीच्या मार्गाला जात आहेत. सर्वदूर पसरले इंटरनेटचे जाले, सर्वदूर पसरले इंटरनेटचे जाले, मोबाईल फोनचे जणू पिकलेच मले, मोबाईल फोनचे जणू पिकलेच मले. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच हातात मोबाईल फोन आहे. मोठ्यांबद्दल आदर राहिला नाही. प्रामाणिकपणा, खरे बोलणे याच्यात अभाव दिसून येत आहे. आजच्या माणसाला बहिणाबाई प्रश्न विचारतात, अरे मानसा मानसा कधी होशील माणूस, अरे मानसा मानसा कधी होशील माणूस. कारण की माणुसकीच्या मर्यादा माणसाने ओलांडले. स्वतःच्या आई वडिलांना सांभाळायला मुलांना वेळ नाही, म्हणून तर वृद्धाश्रमांची संख्या वाढत चालली आहे. जाता जाता मी तुम्हाला एक प्रसंग सांगतो की एकदा एका मुलाची आई त्या मुलाला त्याच्या आजोबांना चहा द्यायला सांगते. मुलगा पाहतो तर काय, चहाच्या कपाला कानच नसतो. मुलगा आईला विचारतो, आई या चहाच्या कपाला कानच नाही. आई बोलते, बाला आजोबांचा तर वय झालंय, त्यांचे हात थरथरतात, त्यांच्याकडूनच पडलाय हा कप, म्हणून हा कप मी त्यांना देते. मुलाला वाईट वाटते, पण मुलगा जे बोलतो ते सर्वांच्या डोळ्यात अंजन घालण्यासारखे आहे. आई तू हा कप जपून ठेव, तू जेव्हा म्हातारी होशील ना, तुझ्या हात थरथरतील ना, तेव्हा हाच कप मी तुला देईन. म्हणतात ना, पेराल तेच उगवते. बीज बबुल बोए कोई आम कहा से लाए, बीज बबुल बोए कोई आम कहा से लाए. म्हणूनच संस्कारांची गरज आहे. चांगले संस्कार झाले तर उद्याचे भविष्य उज्ज्वल असणार आहे. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. म्हणतात ना, आंब्याच्या टोपलीतील एक.
आंबा कुजला की सर्व आंबे कुजायला लागतात. तसेच आपल्याला मिळणाऱ्या मित्र परिवारातून, संगतीतून आपल्या जीवनाला आकार येतो. शेवटी संस्काराने घडले राम कृष्ण आणि पांडव ही, संस्काराने घडले राम कृष्ण आणि पांडव ही, छत्रपती शिवाजी महाराज महामान आणि महामानव बाबासाहेब.